ऊन वारा पाऊस कशाचीच तमा न बाळगता वारकरी विठुरायाच्या नामघोषात तल्लीन होत वारीमध्ये सहभागी झाले आणि यावेळी आषाढीच्या दिवशी विठुरायाला पाहताच वारकऱ्यांचा सारा क्षीण नाहीसा झाला. यावेळी वारकऱ्यांचे एकादशीच्या दिवशीचे नियम आणि साधना काय असतात याबाबत जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ज्ञानसिंधू संदीपान महाराज हासेगावकर यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सुरेश जाधव यांनी.
दादा, काय सांगाल, काय आषाढी वारीचा नित्यनियम असतो?
समचरण सरोजम सांद्र नीलांबुधागम जगननिहितपाणिं मंडणम मंडणानाम तरुण तुलसीमाला कंधरम कन्यनेत्रम सदय धवलहासम विठ्ठलम चिंतयामी. भगवान पांडुरंग परमात्म्याच्या चरणांमध्ये कोटी कोटी प्रणाम. महाराष्ट्रामध्ये असं एक सर्वोत्तम क्षेत्र आणि तीर्थ आहे.